की भाजपवाले आणि भाजपचं जे I T sale आहे, मित्रांनो तुम्हाला आश्चर्य याच्यासाठी वाटेल की सत्ताधारी भाजपवाले किंवा त्यांच्या I T sale असेल, तुम्ही जर सरकार विरोधी अर्थात सरकारने जी काही चुकीची धोरणं त्या ठिकाणी मांडलेली आहेत त्या विरोधात जर बोलत असाल तर सोशल मीडिया एकदम स्लो करून टाकले, फेसबुक डाऊन करून टाकलं. एवढंच काय की कुठलाही सोशल मीडिया असू द्या, त्यांचे व्ह्यूज बंद करण्याचं काम केलं. अरे घाबरताय कशाला? तुमचा नेता जगज्जेता आहे, तुमच्या राज्यातले नेते विश्वगुरु असतील, महाचाणक्य असतील, दुसऱ्यांचे पक्ष फोडण्यात, कुटुंब फोडण्यात, पक्षचिन्ह पळवण्यात तुम्ही सगळे माहेर आहात. मग एखाद्या पोस्टमुळं तुमचीच एखादी तुम्ही खोटं भाषण केलेलं आज जर ते प्रत्यक्षात खरं असेल, अर्थात तुम्ही खोटी घोषणाबाजी केली आणि लोकांना आज सांगितली, ही काय चुकीची गोष्ट आहे का? भाषणं तुमचीच आहेत ना, त्याच्यात मोडतोड नाही, काही नाही, काही नाही. किंवा तुम्ही इलेक्ट्रॉल बॉन्ड सारखा मोदी गेटचा फार मोठा जगातला मोठा घोटाळा केला. मोदी गेट हा शब्द कुणी, ते निर्मला.